नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. येथे जर पाहिलं तर जो हा केळीचा प्लॉट आहे तर याचे पूर्णपणे एक साडेचार महिने या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत. आणि साडेचार महिने कंप्लीट होत असताना आपण याच्यामध्ये पूर्णपणे जे आहे तर ती cleaning केलेली आहे. cleaning केलेली म्हणजे काय, तर जे काही खालचे पिल्लं वगैरे असतील किंवा याचा जो पाला जो खाली जमिनीवर पडलेला जो पाला वगैरे होता तर तो पूर्णपणे आपण या ठिकाणी क्लीन करून घेतलेला आहे. तर हा क्लीन करण्याचे कारण काय आणि हा क्लीन केल्यानंतर आपल्याला म्हणजे पूर्णपणे साफ केल्याच्या नंतर आपल्याला याच्यापासून काय फायदा मिळणार आहे तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही याचा जो पाला आहे तर तो जमिनीवर पडल्याच्या नंतर आपल्याला कुठल्या कुठल्या समस्यांना तोंड द्यावे लागते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की सध्या पाऊस पडल्यामुळे पूर्ण जमिनीमध्ये ओलावा कायम टिकून राहील, म्हणजे कायम टिकून राहतोय. मग जमिनीमध्ये सतत ओलावा असल्यामुळे काय होतं तर त्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर बुरशीचं प्रमाण वाढत असतं. मग तुम्ही म्हणता या बुरशी कशा वाढत असतात, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर <clears throat> आपण केळी पीक असेल, कुठलेही पीक असू द्या, त्या पिकाला आपण दोन प्रकारचे खतं देत असतो. एक म्हणजे सेंद्रिय खत आणि दुसरं म्हणजे रासायनिक खत. मग सेंद्रिय खतात पण काय जे पिकाला नको असणारे बॅक्टेरिया ग्रो करत असतात आणि जे रासायनिक खतं आहेत त्याच्यामध्येही पिकाला नको असणारे बॅक्टेरिया म्हणजे बुरशी या तिथे ग्रो होत असतात. आणि याच बुरशी <clears throat> मातीमध्ये तयार झाल्याच्या नंतर त्या झाडांवर एफेक्ट करत असतात. झाडांवर या दोन प्रकारे एफेक्ट करतात. तर ते कशा प्रका कशा प्रकारे इफेक्ट करतात तर सगळ्यात महत्त्वाचं असतं की पहिलं जो झाडावर इफेक्ट करण्याचं मेन पॉईंट असतो तर तो असतो रूट झोन. बुरशी मातीमध्ये ग्रो झाल्याच्या नंतर ती डायरेक्टली आपल्या मुळांवर इफेक्ट करत असते. कारण मातीमध्ये सगळ्यात जवळचा भाग जर मातीचा कुठला असेल तर रूट झोन. मग तो रूट झोनवर जर मातीने ती बुरशीने अटॅक केला तर आपल्याला तिथं पूर्णपणे आपला रूट झोन, झाडाचा रूट झोन डॅमेज झालेला पाहायला मिळतो. आणि झाडाचा जर रूट झोन डॅमेज झाला तर आपल्याला जे आपण प्रायमरी सेकंडरी जे अन्नद्रव्य देत असतो तर ते तिथे अपटेक करण्याचं काम झाड करत नाही. आणि झाडाने तिथे पूर्णपणे जे प्रायमरी सेकंडरी अन्नद्रव्य घटक असतात ते अपटेक केले नाहीत तर झाडाची ग्रोथ आपल्याला तिथे पाहायला मिळणार नाही.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे झाड जे बुरशी ग्रो झालेले आहे तर ती दुसरी कुठं अटॅक करते, तर ते अटॅक करत असते की झाडाच्या खोडावर आणि खोडावरून जी बुरशी आहे तर ते वर पसरत चाललेले आपल्याला पाहायला मिळते. मग याच रोखण्यासाठी आपण काय केलेलं आहे तर या ठिकाणी cleaning केलेलं आहे. मग तुम्हाला हाही प्रश्न पडलेला असेल की झाडाचं cleaning आणि बुरशीचं याचा काय संबंध, बुरशी झाडांवर इफेक्ट करण्याचं कारण काय? तर ज्यावेळेस झाडाला पूर्णपणे जे काय पानं वगैरे असतात तर ते पूर्णपणे पडल्याच्या नंतर सरफेसला कॉन्टॅक्टमध्ये आलेले असतात. सरफेसला कॉन्टॅक्टमध्ये आल्याच्या नंतर ते पूर्णपणे जे काय मातीमध्ये बॅक्टेरिया ग्रो झालेला आहे, बुरशी ग्रो झालेले आहेत, तर ती त्या पानांथ्रू पूर्णपणे झाडावर आपल्याला गेलेली पाहायला मिळते. मग यामुळे काय होतं तर आपल्याला झाडाचा पाला जो आहे तर तो पिवळसर रंगाचा पडलेला पाहायला मिळतो. मग हा जर पाला त्या जर बुरशी जास्त प्रमाणात झाडावर चढत गेली तर आपल्याला तिथे जो करपा आहे तर तो झाडांवरती लवकर करपा आलेला आपल्याला तिथे पाहायला मिळतो. आणि जर झाडांवरती लवकर जर करपा आला, जे काय म्हणतो आपण, जर फ्लॉवरिंग स्टेजला जर करपा लवकर आला तर एकतर झाड हे जे असतं तर ज्यावेळेस झाड फ्लॉवरिंग स्टेजमध्ये येतो, आता या ठिकाणी पाहिलं तर हे झाड आत्ता काही दिवसामध्ये फ्लॉवरिंग स्टेजला येणार आहे. मग यामध्ये करप्याचं आपल्याला करपा न येऊन देणे हा इथे एक मोठा पर्याय असतो. मग ज्यावेळेस झाड फ्लॉवरिंग स्टेजला असतं त्यावेळेस झाडामध्ये करपा हा आला नाही पाहिजे यासाठी आपण या सगळ्या हे करत असतो. ज्यावेळेस झाड फ्लॉवरिंग स्टेजला येतं त्यावेळेस एक स्ट्रेस झाडामध्ये निर्माण होत असतो. मग एकतर बुरशीचा बुरशीचं प्रमाण वाढत चाललेलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे झाड झाडाची फ्लॉवरिंग स्टेज असते त्यामुळे स्ट्रेस, त्यामुळे झाडांवरती बुरशीचा जास्त प्रमाणात अटॅक होतो. आणि हा अटॅक पानांवर झाल्याच्या नंतर पानं हे स्टेप बाय स्टेप खालून वरच्या साईडला आपल्याला पिवळी पडत गेलेले पाहायला मिळतात. आणि ते पिवळी पडल्याच्या नंतर ते झाड म्हणजे पानं जे आहेत तर ते पूर्णपणे तिथे पिचकून गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जे यामध्ये अन्न निर्मिती होत असते तर त्याचा वेग तिथे मंदावलेला आपल्याला पाहायला मिळतो. वेग जर मंदावला, अन्न निर्मितीचा वेग जर मंदावला तर झाडाची ग्रोथ आणि जे आपल्याला पुढं उत्पन्न जे मिळणार आहे तर ते आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळणार नाही. मग ही जी बुरशी <clears throat> grow झालेली आहे तर त्या बुरशीचा आपण कशा प्रकारे त्याच्यावर उपाय करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचे पहिलं सांगितलं की बुरशी जी आहे तर ती झाडांवरती अटॅक करत असताना पहिले अटॅक करत असते ते मुळ्यांवर. मग जे रूट झोन आहे, मुळे जे आहेत तर त्याच्यावरची बुरशी आपण कशा पद्धतीने कव्हर करू शकतो, कंट्रोल करू शकतो. तर यामध्ये आपल्याला जे बुरशीनाशक आहेत किंवा बुरशीनाशक आणि कीटकनाशक याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला तिथे ड्रिपनी <clears throat> ॲज अ ड्रिप ॲप्लिकेशन करून आपल्याला तिथे ते बुरशी आपल्याला तिथे कंट्रोल करायचे आहे. जर झाडांवरती बुरशी आली तर ती एका ड्रिंचिंगमध्ये किंवा एकदा फर्टिगेशन केल्याच्या नंतर ती कंट्रोल होणार नाही. यामुळे आपल्याला तिथे काय करायचं आहे तर पंधरा पंधरा दिवसाचे किंवा एकवीस बावीस दिवसाच्या अंतराने आपल्याला तिथे कीटकनाशक आणि बुरशीनाशक यांचं ॲप्लिकेशन करणं तिथे खूप महत्त्वाचं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस झाडाच्या बुंद्यावरती किंवा झाडाच्या बुंद्यावरून ज्यावेळेस बुरशी वर जात असते तर त्यावेळेस आपल्याला तिथे काय करू शकतो, तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर यासाठी कीटकनाशक आणि <clears throat> बुरशीनाशक यांचं स्प्रे घेणं महत्त्वाचं असतं. मग हा स्प्रे किती दिवसाला घे घेणं गरजेचं असतं तर हा स्प्रे चोवीस दिवसाला किंवा पंचवीस दिवसाला आपल्या बागेमध्ये घेणं खूप महत्त्वाचं असतं. यामुळे दोन गोष्टी होतात की यामुळे आपले जे काही बुरशी वगैरे आहेत, जे आपल्या पिकाला नको असणाऱ्या बुरशी आहेत, तर त्या आपल्याला तिथे झाडांवरती चढलेल्या पाहायला मिळत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कीड वगैरे असते, जे आता <clears throat> flowering स्टेजला महत्त्वाचं असतं की कीड नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं असतं, तेही आपल्याला तिथे नियंत्रण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. या गोष्टी जर आपल्या बागेमध्ये आपण केल्या तर नक्कीच आपल्याला ॲव्हरेज उत्पन्नही मिळू शकतं, चांगल्या पद चांगल्या क्वालिटीचा मालही आपण तयार करू शकतो. जो आपण म्हणतो की निर्यातक्षम उत्पादन किंवा निर्यातक्षम घड कशा पद्धतीने बनवायचं, यामध्ये ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. त्यामुळं management करत असताना जे झाडाचं cleaning आहे तर ते प्रॉपररित्या करणं आपल्याला तिथं खूप महत्त्वाचं असतं. झाडाचं cleaning केल्याच्या नंतर <clears throat> थोडेफार जे बुरशीनाशक असतील, कीटकनाशक असतील याचं ॲप्लिकेशन तिथे करणं खूप महत्त्वाचं असतं. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.